महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
उत्तर महाराष्ट्रातील नगरपंचायती नगरपरिषदांमध्ये महायुतीचाच विजय होईल, मंत्री जयकुमार रावल यांचे प्रतिपादन. आगामी नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांची प्रक्रिया जोरात सुरू असून उमेदवारी अर्ज भरण्यास आजपासून चांगलीच गती मिळाली आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे पणन आणि राज्य शिष्टाचार मंत्री तथा भाजप नेते जयकुमार रावल यांनी उत्तर महाराष्ट्रातील सर्वच नगरपंचायत आणि नगरपरिषदांमध्ये भाजप महायुतीला मोठा विजय मिळेल असा ठाम विश्वास व्यक्त केला. दोंडाईचा नगरपरिषद निवडणुकीसाठी आज त्यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल यांनी भव्य शक्तीप्रदर्शनात उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातून काढण्यात आलेल्या प्रभावी रॅलीने संपूर्ण परिसरात निवडणुकीची हवा चांगलीच तापवली. या रॅलीत मंत्री जयकुमार रावल यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवक कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅलीची सुरुवात शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात भगवे झेंडे, घोषणाबाजी आणि उत्साहाचे वातावरण यामुळे संपूर्ण शहरात निवडणुकीचा उत्साह सळसळताना दिसला. उमेदवारी अर्ज सादर करताना नयन कुंवर रावल यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रॅली शिस्तबद्ध पद्धतीने कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. या प्रसंगी माध्यमांशी बोलताना मंत्री जयकुमार रावल यांनी म्हटले की उत्तर महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीमध्ये गेल्या काही वर्षात विकास कामांचा मजबूत पाया महायुती सरकारने रचला आहे आणि याचा थेट फायदा जनतेला झाला आहे. यामुळे यंदाच्या निवडणुकीत प्रदेशभर महायुतीचा झेंडा फडकणार याची मला पूर्ण खात्री आहे. आणि ते पुढे म्हणाले की शासनाच्या विविध योजना, पायाभूत सुविधांमधील सुधारणा, जलव्यवस्थापन, रस्त्यांचे जाळे, नागरिकाभिमुख रस्त्या उपक्रमांमुळे जनता महायुतीकडे आशेने बघत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्थिर आणि विकासाभिमुख नेतृत्व देण्याची क्षमता महायुतीकडे असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. नयन कुंवर रावल यांच्या उमेदवारीनंतर दोंडाईचा नगर परिषदेत निवडणुकीची रस्सीखेच अधिकच तीव्र होण्याची शक्यता आहे. भाजप, महायुती आणि विरोधक यांच्यातील लढत रंगत जाणार असून उमेदवारांनी आपल्या प्रचाराची रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. शहरातील मतदारसंघात भाजप गट सक्रिय असून महायुतीच्या नेत्यांचे दौरे, बैठका आणि प्रचार कार्याला वेग येतो आहे. दरम्यान राज्यभरातील अनेक नगर परिषदांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यास जोरदार प्रतिसाद मिळत असून आखाडा सजला आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार अर्ज दाखल करण्याच्या काही दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्यासाठी झोनिंग सुरू झालं आहे. दोंडाईच्यातील आजची रॅली आणि उमेदवारी अर्ज सादरीकरणामुळे महायुतीने निवडणुकीची सुरुवात दमदार पद्धतीने केल्याचं चित्र दिसत आहे. पुढील काही दिवसात शहरात आणि परिसरात निवडणुकीची रणधुमाळी अधिकच वाढणार आहे.
मागे भरपूर विकासाचे कामं केलेले आहेत आणि आता जनताचा आग्रहामुळे मी फॉर्म भरला आहे आणि परत विकासाचे काम करू आणि गावाची सेवा करू.
काय विश्वास वाटतोय? आपण अं, नगराध्यक्ष पदासाठी आपण अं, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आता आपली ताकद आता डबल ताकद झालेली आहे, कसं बघताय याच्याकडे?
हा, आता तीनदा मी नगराध्यक्ष निवडून आलेले आहे लोकनियुक्त. आता पण त्यांची सेवासाठीच मी उभी आहे आणि निश्चितच विकास करेल गावात.
याचे जयकुमार बोरसे मंत्री आहेत आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. कुठल्या गोष्टी अशा वाटतात की दोंडाईच्यामध्ये झाल्या पाहिजे, त्या अपूर्ण आहेत, त्या आता पूर्ण करण्याचा आपले प्रयत्न?
आता भरपूरशा तशा तर गोष्टी आहेत, ते भाऊ आहेत म्हणून आपल्याला काही कमी नाही आहे. अंडरग्राऊंड हे गटार, परत रोड तर भरपूर झालेले आहेत आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स, परत शाळांचे ग्राउंड्स आणि ते अशा थोड्या अनेक प्रकारचे आहेत. ते भाऊ निश्चितच पुरे करतील.
आज आम्ही दोंडाईच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आमच्या मातोश्री यांचा अ, फॉर्म भरण्यासाठी इथे आलो आहे. पण मला आनंद होतोय की देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब यांची अशी जादू आहे आणि ती जादूची प्रचिती आपण बिहारमध्ये पाहिलं आहे की बिहार जंगल राजपासून वाचला आणि विकासाकडे पुन्हा तो पुढे जातोय. एक रेकॉर्ड ब्रेक विजयश्री हे माननीय मोदी साहेब, अमित शाह साहेब, आमचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे हे आमच्याकडे हे अभूतपूर्व यश मिळालं आहे. आणि आपण पाहिलं की देशामध्ये काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून तर आसामपर्यंत भारतीय जनता पार्टी याचा विजयचा घौडदौड हे चालू आहे. बिहार तो झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है और हमारी दोंडाईचा नगरपालिका उसमें बाकी है. अशा प्रकारचं एक मी म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. धुळे नंदुरबार जिल्हा हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आज त्याचं रूपांतर आज त्याचं रूपांतर हे भारतीय जनता पार्टीच्या बालेकिल्ल्यामध्ये झालेलं आहे. धुळे जिल्ह्यामध्ये आमदार, सर्व प्रकारचे प्रतिनिधी आमचे आहेत. आपण पाहिलं की चार नगरपालिकांची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये शिरपूर, दोंडाईचा, शिंदखेड आणि पिंपळनेर. मी आपल्याला अत्यंत खात्रीने सांगतो की देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे विकासाचे निर्णय आहेत आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने काम सुरू केलं आहे, लोकांना विकासाने प्रभावित केलेलं आहे, त्यामुळे शतप्रतिशत भाजपा इथे येईल असा मनापासून विश्वास व्यक्त करतो. नंदुरबारची सुद्धा जबाबदारी आहे, त्याबद्दल सुद्धा विश्वास व्यक्त करतो. आणि ही कोण्या व्यक्तीची नाही तर सामान्य जनतेने ठरवलं आहे की विकास जो करेल, सामान्यांचा हित जो पक्ष पाहिल, भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष आमचे जे आहेत महायुती यांच्या माध्यमातून मोठं काम होते आणि म्हणून अभूतपूर्व यश या महाराष्ट्रामध्ये मिळणार. इतकंच नाही तर दोंडाईच्यापासून तर मुंबईपर्यंत दोंडाईच्यावरही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकेल आणि मुंबईवर सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल, ही निश्चितच विश्वास मनामध्ये आहे. आणि म्हणून एक प्रकारचा विश्वास तयार झाला. गावामध्ये जे काही आमचे वेगळे वेगळे पक्ष होते ते सारे पक्षाने विलीन होऊन एक प्रकारची एक आघाडी, एक आमची टीम तयार केली. त्या टीमच्या माध्यमातून भाजप प्रणित हे पूर्ण सव्वीस प्लस एक सत्तावीस हे निवडून येतील असा विश्वास व्यक्त करतो. आज पहिलाच फॉर्म हा आईसाहेबांचा भरला गेला आणि पहिलाच फॉर्म भरल्यामुळे मला विश्वास आहे की आज निकाल जो बिहारचा झाला आहे हे लकी डे आहे किंवा यशस्वी दिवस आहे आणि म्हणून जोरदार यश आम्हाला मिळेल. हे सारे मंडळी आमच्याबरोबर, नव्याने आमच्याबरोबर देशमुख परिवारही जोडलं आहे, मोठी टीम जोडली आहे. आमचे आमदार धुळे शहराचे अनुप अगरवाल यांना आणि माजी महापौरांना तिघचारींना भाजपने जबाबदारी दिली. आपण बघा की धुळे जिल्हा हा पुन्हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून विकसित होईल आणि विकासाचे अनेक कामं मागे राहिलेला धुळे जिल्ह्याला विकासाचे अनेक कामं हे अग्रक्रमाने देवेंद्र फडणवीस साहेब देतील, हे मी आभार व्यक्त करतो.